राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ती मागणी अखेर पूर्ण. आता सेवानिवृत्तीनंतर मिळणार 6 लाख रुपयांचा अतिरिक्त लाभ, निघाला जीआर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना होळीच्या आधीच एक मोठी भेट मिळाली आहे.
दरम्यान, होळीच्या आधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी पूर्ण झाली आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या लाभाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि याबाबतचा जीआर देखील निर्गमित करण्यात आला आहे.
सेवानिवृत्तीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना दिला जाणाऱ्या ग्रॅच्युइटीच्या म्हणजे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. खरे तर आधी सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा 14 लाख रुपये एवढी होती. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना कमाल 14 लाख रुपये इतके सेवानिवृत्ती उपदान मिळत होते. पण आता ही रक्कम 6 लाख रुपयांनी वाढवण्यात आली असून राज्य कर्मचाऱ्यांना आता कमाल 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळणार आहे. राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय 11 मार्च 2025 रोजी निर्गमित केला आहे.
कसा आहे जीआर?
महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखांवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय 11 मार्च 2025 रोजी जारी करण्यात आला.